वडाच्या नावानं चांगलं, पिपळाच्या नावानं, उंबराच्या नावानं.
चांगलं, चांगलं, चांगलं,
तपोवनच्या नावानं.
चांगलं.
हा, चालतंय.
जय शिवराय. खरं तर मी बाबू पाटे सरपंच म्हणून नारायणगाव येथे कार्यरत असताना शिवजन्मभूमी ही आमची ओळख आहे आणि ज्या छत्रपतींनी आपल्याला सांगितलं झाडांचं महत्त्व, मला वाटतं त्या काळात आणि ते राज्यकर्त्यांना विसर पडतोय की काय, यासाठीचं खरं तर हे आंदोलन आहे. ही जनजागृती आहे. हे सर्वसामान्य लोकांनी खरं तर ही झाडं वाचवण्यासाठी तपोवनाची जी चळवळ उभी केली, मी मनापासूनचे त्यांना सगळ्यांना धन्यवाद देतो की आपण झाडांप्रती सगळ्या समस्त नाशिककरांना मी मनापासूनचे धन्यवाद देतो की आपण जी चळवळ उभी केली त्यामध्ये आम्ही शिवजन्मभूमीकर 100% या चळवळीबरोबर असणार आहोत आणि त्या माध्यमातून आजच्या चळवळीला पाठिंबा देण्यासाठी आम्ही सगळी मंडळी नारायणगावहून इथं आलो. इथं आल्यानंतर पाहिलंय की इतकं सुंदर जागा जर तुम्ही कॉन्क्रीटच्या जंगलाने भरायची असेल तर मला वाटतं हे 100% चुकीचं आहे आणि याला मात्र आपल्या समस्त महाराष्ट्रातल्या प्रत्येक नागरिकांनी हा विरोध नोंदवला पाहिजे, हा विरोध केला पाहिजे आणि यासाठीचं हे आंदोलन उभं होतं. खरं तर याला आपला कुंभमेळा किंवा साधूंनी इथं येऊन राहायला कोणाचा विरोध असायचं कारण नाही आणि शंकराचार्यांनी पण आपल्याला तेच सांगितलं. शंकराचार्यांचं म्हणणं हे आहे की आम्हाला झाडं तोडून तिथं राहायचं नाही, ते पुण्य ते पाप आम्हाला घ्यायचं नाही माती. आणि मला वाटतं एवढं असून सुद्धा जर काही लोक या गोष्टीसाठी झाडं तोडण्यासाठी ही आग्रही असतील तर मग मात्र त्यांच्या हेतूविषयी शंका निश्चित स्वरूपात निर्माण होते. आणि विनंती त्यांना सगळ्यांना आपल्या सर्वसामान्य नागरिकांच्या माध्यमातून ही आहे की त्यांनी मात्र या गोष्टी निश्चित स्वरूपात थांबवल्या पाहिजे, नाही तर एक उग्र आंदोलन संपूर्ण महाराष्ट्रभर आपल्या सर्वसामान्य नागरिकांनी उभं केलं पाहिजे, ही विनंती आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून करतो. नारायणगावमध्ये जिथं आम्ही काम करतो हे आम्ही जवळजवळ आत्तापर्यंत 15 ते 20 हजारापेक्षा जास्त झाडं एक 7-8 वर्षामध्ये लावली आणि ती जगवण्यासाठी आम्ही प्रयत्न केला. येऊन तुम्ही कधीही बघू शकता की ती झाडं काही शेतकऱ्यांच्या माध्यमातून लावली गेली, काही रस्त्याच्या बाजूला लावली गेली, काही वन खात्याकडून जमीन घेऊन आपण ती झाडं जगवण्यासाठी सातत्याने आम्ही सगळ्यांनी प्रयत्न केले आणि आम्हाला त्याचा फायदा एवढा झाला की बाकी शहरांपेक्षा नारायणगावचं टेम्परेचर हे 2 डिग्रीनी निश्चित स्वरूपात उन्हाळ्यामध्ये आम्हाला ते कमी मिळालं. हा निश्चित स्वरूपात आम्हाला फायदा आला. विनंती आपल्याला हीच आहे की तपोवन वाचलं पाहिजे आणि तपोवनासाठी आम्ही सगळी शिवजन्मभूमीकर आपल्याबरोबर निश्चित स्वरूपात उभं राहणार आहोत. आलेल्या खरं तर या सगळ्याच मला वाटतं जाधवताई असतील किंवा ही सगळी मंडळी असतील ज्यांनी ह्या आंदोलनाची सुरुवात केली, मी त्यांना मनापासूनचे धन्यवाद देतो आणि तुम्ही ज्यावेळेस सांगाल त्यावेळेस निश्चित स्वरूपात तुमच्या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी आम्ही सगळी मंडळी आपल्याबरोबर इथं उभं राहू हा एक शब्द देतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.
आज नारायणगाववरून हे सगळेजण आले आणि यांना तर एवढा वृक्ष संवर्धनाचा अनुभव पण आहे, ते पाहून मला खूप छान वाटलं. आणि <clears throat> तपोवन वाचवायचंच हे नाशिककरांचा, हा पर्यावरणवादी तर आहेच आहे, पण नाशिककरांचा, फक्त नाशिककरांचाच निर्धार नाही आहे आता, हा संपूर्ण महाराष्ट्रातील लोकांचा निर्धार आहे की तपोवन आम्ही हे वाचवणार आहे. आणि जे लोक असं म्हणतात की इथे तपोवनच नव्हतं, तर त्या लोकांना आम्ही योग्य शब्दामध्ये उत्तर देणार आहोत. जर तुम्ही म्हणत असाल इथे तपोवनच नव्हतं, तर तुम्ही उद्या म्हणाल हे दंडकारण्य नव्हतं, मग रामही नव्हते, मग नाशिकही नव्हतं. त्यामुळे तुम्ही ह्या वळणावर जात असाल तर ते अत्यंत वाईट आहे आणि याचे आम्ही सडेतोड उत्तर देणार आहोत. सध्या तरी आम्ही एकाही झाडाला हात लावू देणार नाही आणि आम्हाला कुंभमेळा पण हवा आहे आणि आम्हाला हे वन पण हवं आहे, तपोवन पण पाहिजे, जे जसं आहे तसं. हे याचा मेळ कसा बसवायचा हे शासनाचं काम आहे, ते त्यांनी करावं. त्यांनी आम्हाला सल्ले विचारू नये. आमचं फक्त एकच काम आहे, हे फक्त वाचलं पाहिजे बस. धन्यवाद.